हाय फ्रेंड्स, इथं चालू होतं पसारा भरणं, औरंगाबादला निघायचं. तर यांना म्हटलं बघा, तर चालू होतं व्यवस्थित. त्यांना माहिती मी व्हिडिओ काढते, बघायला लावते. तर मी काही सामान भरून ठेवलं होतं, काही ते आल्यावर भरलं. आणि इथं आज निघायचं होतं, तर त्या टायमाला बघू मी आता एवढं काही भ भरायचं बाकी. थोडेफार भांडे मी अर्ध्या ड्रामात भरून ठेवले, काही भरायचे आहेत. हे बघा, परत गोण्या, काही कपडे वगैरे गोण्यात काही साडीमध्ये बांधून ठेवलेत, काही गोधड्या वगैरे, काही चिल्लर सामान वगैरे भरून ठेवलं. एवढं काही काढायचं बाकी आहे. छत्री वगैरे काढायची, फॅन पण काढायचा आहे बसवलेला. तर असं काही सामान भरून ठेवलेलं आहे, बाकीचं भरून चाललो. एक मुलांना इकडं आणायचं होतं नागापूरला, पण नाही म्हणून झालं, इकडं बदली झाली ती आता करून घेतली बदली. मला खेडेगावात मुलांचं काही शिक्षण वगैरे होत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला कपाट दाखवते पूर्ण खाली झालेलं. थोडासा अंधार आहे, ते एवढं व्यवस्थित दिसणार नाही. खाली वगैरे करून घेतलं. आता काही तेवढं भरून घेते पटपट. इकडं पण कपडे पण टाकलेत धुवून, बाथरूम वगैरे साफ करून घेतलं. इथं कपडे माझे धुतलेले ते वाळत आहे, ते वाळले की मी ते पण भरून घेईन, टाकून घेईन. चिमटे वगैरे दोरी पण सोडून घ्यायची. तर असं असं काही सामान भरलेलं आहे. आता तेवढं राहिलं तेवढं भरून घेते पटपट. रात्रीची बिर्याणी होती ती खाऊन घेतली. मी दोन दिवसाचा व्हिडिओ एकखटीच टाकणार आहे. हा आहे एक तारखेचा व्हिडिओ आणि दुसऱ्या दिवसाचा पण येईल पोहोचल्यावर. आता हे बऱ्यापैकी सामान गोळा झालेलं आहे, गादी वगैरे सगळं सगळं छत्री वगैरे सगळं काढून घेतलं. गाडीवाल्याची पा वाट बघत होतो, तो पण लेट आला. बारा वाजता त्याला यायला लावलं होतं, पण तो तीन वाजेला आला. मग बसावं लागलं, तरी पण तीन साडेतीनपर्यंत आला गाडीवाला, ॲपेवाला. बरोबर सर चार साडेचार वाजले. निघून निघून सर ते गाव सोडून सर पंधरा वीस मिनटं तिथेच गेले समजा, पाचच्या पुढंच निघलो आम्ही.
असं काही आलं, मुलांच्या शिक्षणासाठी ॲडजस्ट करावं लागतं. तर असं असं की माझा होता तो डोकं पण काही विचारलेलं नव्हतं मी. त्यांचा चालू होता गप्पा, तेच मी मला दाखवून घेतलं. गॅस वगैरे सगळं उतरवून घेतला. इथं रिक्षाला काही अजून आला नव्हता. आम्ही बोर होऊन बसलो होतो. रात्रीची बिर्याणी होती तीच खाल्ली आम्ही. सकाळी जेवण वगैरे काहीच नाही केलं. ते म्हणजे भूक लागली म्हणे, काय करायचं काही नाही. म्हटलं आणा. तर आम्ही इथं लाग भजे वगैरे सँडविच वगैरे बाहेरून, तर भजे वगैरे आणले त्यांनी, पाववडा आणला आणि आम्ही इथं निघलो होतो. तर रस्त्याला लागलो होतो आम्ही, म्हटलं आता व्हिडिओ शूट करा थोडासा. तर असं बदलीचं म्हटलं की पसारा इकडून तिकडं होतोच आहे, होतोच, थोडाफार त्रास होतोच. तरी जास्त काही पसारा नाही. पलंग होता तो तुटला. रेडीमेड पलंग म्हटलं की असंच होतं, त्यामुळं पलंग नाही, बाकीच फक्त कपाट आहे तेवढंच आहे, रॅक वगैरे. तर चला आता शेवटची शेतीचा व्हिडिओ वगैरे येईल एवढाच, हेच आठवण राहील आता व्हिडिओच्या माध्यमातून. आता बाकीचं हे शेती वगैरे हे हिरवळ बघायला भेटणार नाही. खूप छान वाटायचं रस्त्याने कधी येता जाताना. उन्हाळ्यात तरी वाळून जायचं पूर्ण, एवढं काही दिसत नव्हतं छान. उन्हाळ्यात दिसत नाही, पण असं हिरवळ वगैरे मस्त वाटतं. ते पेरणी लोकांची चालू आहे पेरलेलं, ते येतंय हळूहळू उगवतंय, इतकं छान वाटतंय ना बस. म्हणजे तर असं काही ना कधी भेटणार नाही बघायला. शेवटचा व्हिडिओ कॅमेऱ्यात मी कैद करून घेतला, तेवढीच आठवण म्हणून. आता येणं होतं की नाही होत अशा ह्याच्यात तरी मला नाही वाटत तिकडं जाणं व्हायचं. असा पसारा आम्ही आलो त्या दिवशी तर पसारा काढतानाच काही व्हिडिओ मला करता नाही आला नाही, भरतानाचा सुद्धा नाही आला करता. तर मी इथं पसारा लावला होता, म्हणजे चालू होतं कपडे वगैरे ठेवणं. असा काही पसारा टाकलेला आहे घरात, ते काही कपडे वगैरे लावलेत. तर व्हिडिओला सपोर्ट करत जा, सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर नक्की करत जा.
व्हिडिओला तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करत जा नक्की. तर असा काही पसारा पडलेला आहे घरातच एक आंघोळीचं बाथरूम, तर त्याच्या बाजूला किचन वाटा, इकडे रॅक, पोटमाळे असे दोन प्रकारचे. वरती काही पसारा ठेवून दिला. चालू इथं आवरणं. इथं मुलाला, माझ्या मुलाला करायला लावलं होतं व्हिडिओ, म्हटलं कर. तर असं बाहेरचा व्ह्यू तुम्हाला नंतर दाखवेल, सध्या आहे तसं आहे बघा. तर हा किचन वाटा आहे असा. तर मी आता इथून आता दाखवला ना, पुढचा मी तुम्हाला नंतर दाखवेल.